महाराजांच्या सिंहासनावरून जो न्याय मिळायचा तो या काळामध्ये मिळेलच असं नाही का? तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस. जी मोहीम अर्धवट राहिली होती ती मोहीम पूर्ण करण्यासाठी मी परत एकदा आलोय किल्ले सिंदोळ्यावर. या मोहिमेचं काम करण्यासाठी मात्र आम्ही चौघेच असल्यामुळे आम्ही आमचा निर्णय बदलून गडावरती असलेले पाण्याचे टाके चौघात कसे स्वच्छ होईल याकडे लक्ष दिले. ज्या गडाचं संवर्धन आम्ही करत आहे तो गड त्या काळी एक वॉच टॉवर म्हणून जवळपासच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी तयार केला होता. या स्वच्छ करत असलेल्या टाकीबरोबरच गडावरती 2 तास शोधत असलेल्या सिंधुआईची मूर्ती न भेटल्या कारणामुळे ह्या गडाचा इतिहास शोधत कोणत्या ना कोणत्या ठिकाणी त्या वस्तू भेटतील या आशेने आम्ही छोटासा प्रयत्न या टाक्यांमधला गाळ काढून करत आहे. म्हणून ज्या गडकोटांचं संवर्धन मी करत आहे त्या गडकोटांवर महाराजांचा जयघोष बोलल्यावर का नाही अंगावर काटा येणार? ही माहिती तर मी सांगतोय, पण हे मला तर नाही माहीत मी किती आणि कोणापर्यंत पोहोचवतोय, पण मात्र ज्यांच्यापर्यंत ही माहिती जाईल तो नक्कीच या किल्ल्यावर येण्यासाठी उत्सुक असेल. शेवटी ध्येय एवढेच आहे, महाराजांच्या गडकोटांचा इतिहास असो किंवा गडकोटांच्या मोहिमेंची माहिती, ती मात्र प्रत्येकापर्यंत पोहोचायलाच हवी.